hi friends, तुम्ही सुषमा सगणे आणि माझ्या चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर हा व्हिडिओ जो तुम्ही आता बघत आहे तो दोन दिवसा मिळून बनवलेला आहे, शनिवार आणि रविवार. तर मी तसं तुम्हाला सांगते, आत्ता सुरुवात जी आहे ती शनिवारच्याच व्हिडिओनी बनव केलेली आहे. थोडासा व्हिडिओ शनिवारच्या दिवशी शूट केला होता आणि त्यानंतर मग काही वेळ मिळाला नाही, त्याच्यामुळे मग शूट केला नाही आणि बाकीचा मग रविवारी मी कंटिन्यू केलेला आहे. मिस्टरांनी काही मक्याचे कणसं आणले होते, तर ते ना भाजून भाजायचे होते. मुलांना इकडे लागली होती मक्याच्या कणसा कणसांची भूक, म्हणजे जेवण वगैरे करून सगळं झालं होतं पण त्यांना मक्याचे कणसच खायचे होते. तर इथे माझ्या माझ्या माझ्यासमोर चाललं होतं त्यांचं की मक्याचे कणसं भाज मम्मी, भाज मम्मी, कधी देते आम्हाला खायला. शिवांशचं चाललेलं होतं आणि शिवांशच्या पाठीमागे मागे अद्विकचं. इकडे भाज इकडे मक्याचे कणसं सोलतच होते तोपर्यंत ह्या दोघांच्या कितीतरी चकरा माझ्या किचनमध्ये झाल्या असणार की कधी होते ते मक्याचे कणसं शिजवून आणि कधी मम्मी आम्हाला खायला देते. एकाच वेळेस दोन मक्याचे कणसं दोन गॅसवरती भाजून घेतले आणि दोघांना एकाच वेळेस द्यावे लागतात, कारण तर एकामागून एक दिले ना तर मग अद्विकची रडारड होते आणि शिवांशची पण होते. शिवांशला आधी दिलं मक्याचं कणीस भाजलेलं, त्याला मीठ लावून दिलं आणि तो गेला घेऊन. आणि त्यानंतर अद्विकसाठी जे मी मक्याचं कणीस भाजून घेतलं होतं त्यालासुद्धा मीठ आणि निंबू लावून घेतलं आणि तो गेला घेऊन. तर ते खूप मोठं होतं मक्याचं कणीस, त्याच्यामुळे अद्विकला ते काही सांभाळत नव्हतं, म्हणून मग ना अर्ध तोडून दिलं त्याला. तर मग तो इथे बसला खात बाबाच्या समोर. बाबा त्यांना मला म्हणत आहे की मीठ आणि निंबू लावून दिलं नाही का, तर मी म्हटलं सगळं लावून दिलं, आता बसले ते खात. बाबाला खूप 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 नवल वाटत होतं अद्विकचं, कारण तर तो सगळे पदार्थ आवडीनं खातो आणि सगळे पदार्थ खातो, असं नाही की तो एकही पदार्थ असा टाकून देतो किंवा मी मी खाणार नाही किंवा मला आवडलं नाही असं नाही म्हणणार, तो सगळे पदार्थ खातो. बाबाला त्याचं खातानाचं खूप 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 कौतुक करत होते ते, तर मला पण चांगलं वाटलं होतं. बाबांनी मक्याचं कणीस खायला नकार दिला होता, कारण तर त्यांना पाहिजे तसे दात नाही आहे, त्याच्यामुळे त्यांना खाता येत नाही. त्याच्यामुळे मग ते म्हणाले की मला नको, तुम्ही खा. तर मग मुलांसोबत मलाही खाण्याची संधी मिळाली. मक्याचं कणीस तर मी माझ्यासाठी भाजून घेतलं होतं. सगळ्या गॅसवरचा गॅस ओट्यावरचा पसारा उचलून घेतला होता. मक्यांचे जे सोललेले साल होते ते सगळे उचलून घेतले होते आणि त्यानंतर इथे निवांत येऊन मक्याचं कणीस खाऊन घेतलं होतं. इथपर्यंत मी शनिवारी व्हिडिओ शूट केला, त्याच्यानंतर मग काही वेळ मिळाला नाही, त्याच्यामुळे मग म्हटलं चला आता रविवारी उद्या कंटिन्यू करूया. तर मग रविवारी सकाळी सगळे घरातले कामं आवरल्यानंतर मग मी शनिवारी ता म्हणजे अप्प्यांचं पीठ भिजवायसाठी तांदूळ वगैरे डाळी वगैरे सगळ्या भिजायला टाकल्या होत्या. तर शनिवारी रात्री ते सगळं वाटून ठेवलेलं होतं. तर आता मला करायचे होते अप्पे आणि बाबाला पण असं काही नवल विशेष असं खायला मिळत नाही घरी, त्याच्यामुळे मग म्हटलं की चला काहीतरी वेगळं बाबाला पण असं काहीतरी खाऊ घालूया. आणि रविवार होता, मुलांना सकाळी नाश्त्यामध्ये द्यायचं काय बनवून, तर हा पहिला प्रश्न माझ्यासमोर होता. म्हणून म्हटलं मुलांचं पण होते, सगळ्यांचं पण खाणं होते, म्हणून मग मी अप्पेच बनवायचं ठरवलं होतं. शेंगदाण्याची चटणी करून घेतली होती, फक्त तडका द्यायचा बाकी होता, तर त्याला तडका पण देऊन दिला. आणि त्यानंतर मी कुकरमध्ये ते पीठ न ठेवलेलं होतं, कारण तर भरपूर प्रमाणात फुलतं, मग असं मोठं भांडं काहीच नव्हतं माझ्याकडे, म्हणून मग म्हटलं की चला कुकरमध्ये ठेवावं. सध्या मला कुकरची पण काही गरज नव्हती सकाळच्या स्वयंपाकासाठी, म्हणून म्हटलं चला आता त्याच्यातच ठेवावं. पाहिजे तेवढं पीठ मी घेऊन घेतलं होतं एका छोट्या पातेल्यामध्ये आणि बाकीचं पीठ जे कुकरमध्येच परत झाकण लावून ठेवून दिलं होतं. थोडंसं कांदा, कोथिंबीर, लसूण पण टाकलेला होता आणि टमाटर पण टाकलं, थोडं थोडं टाकलं सगळं.
कारण तर पीठ जास्त नव्हतं घेतलं त्याच्यामुळे बाकीचं म्हटलं नंतर जर लागलं ना तर मग नंतरच्या याच्यामध्ये टाकायला होणार, म्हणून मग बाकीचं जे टमाटर को टमाटर आणि कांदा होता तो ठेवून दिला बाजूला आणि मग जेवढा पाहिजे होता तेवढाच मी या पिठामध्ये टाकून आता अप्पे बनवायला घेणार होते. अप्प्याचं पात्र या प्रकारचं घेऊन मला चुकी केल्यासारखं वाटते, कारण तर याला याच्यावरती झाकण नाही आहे. झाकणवालं घेतलं असतं तर फायद्याचं झालं असतं, कारण तर मी आधी जेव्हा हे अप्पे केले होते ना तेव्हा मला तसं जाणवलं की घरचं भा घरची एकही प्लेट त्याच्यावरती बसत नव्हती. एक काही प्लेट ज्या होत्या त्या आतमध्येच जात होत्या आणि मग ते कसं तसं काढावं लागतं. त्याच्यापेक्षा ते मस्त झाकण असलेलं परवडते, म्हणजे वरच्यावर उचलता येते. तर इथे जे अप्पे आहेत ते मी बनवायला टाकून दिले होते आणि एका साईडने शिजले होते. आता हे पलटवून घेत आहे. पलटवताना बघा मधातले जे तीन अप्पे आहेत ना ते जास्त करपतात, म्हणजे करपले होते आणि कारण तर त्याला जास्त गॅस लागतो, त्याच्यामुळे आजूबाजूचे अप्पे जे आहेत ते चांगले व्यवस्थित शिजले होते. आता ते शिजले होते एका साईडला, म्हणून मग वरून परत थोडं थोडं तेल टाकून परत दुसऱ्या बाजूने चांगले शिजवून घेतले आणि त्याच्यावरती सुद्धा मस्त असं भांडं ठेवून दिलं होतं आणि मग शिजवून घेतले होते. इथलं इथे जे पहिली बॅच मी टाकली होती ना शिजायला अप्प्यांची, ते शिजून तयार होती आणि मुलांची मस्त इकडे गडबड सुरू होती, कारण तर थोडासा मला घरकामं करता करता उशीर झाला होता, नाश्त्याला आता द्यायला पण उशीर झाला होता. म्हटलं आता पहिले ना मुलांना आणि बाबाला देऊन द्यावे आणि अप्पे शिजायला जास्त वेळ लागत नाही, पटपटच होतात. तर मग पहिली बॅच झाली आणि दुसरी बॅच शिजायला टाकली. म्हटलं यांचं खाऊन होईपर्यंत दुसरी बॅच जी ती शिजून होते. तर आधी जी प्लेट ठेवली होती ती सगळी ना आधी फसायची, म्हणून मग मी थोडंसं मोठं ताट त्याच्यावरती ठेवलं शिजायला. तर पहिल्या बॅचमध्ये जेवढे अप्पे झाले होते तेवढे सगळे मी या तिघांना खायला दिले आणि यांचं खाऊन होईपर्यंत म्हटलं आता दुसरी बॅच तयार होते अप्प्यांची. इथे मी टेस्ट करून बघत आहे शिवांशच्या ह्याच्यातून की मीठ कमी आहे, कुठे तिखट आहे का, चटणी वगैरे ते बघत आहे. तर अद्विक म्हणाला नको खाऊ तू दादाच्या ह्याच्यातलं. तर मग आता असे सगळे अप्पे बनवून घेतले होते. सगळ्यांचा पोटभर नाश्ता झाला होता आणि मी सुद्धा माझा नाश्ता वगैरे करून घेतला, कारण तर अजून बरेच बरेच कामं बाकी होते घरातले. आणि आज आजचा दिवस ना माझा किचनमध्येच गेला होता, कारण तो खूप कामं म्हणजे किचनमध्येच होते मी सकाळपासून. म्हणजे घरातले कामं तर सकाळी आवडले भा आवरले, भांडी वगैरे, चहा पाण्याची भांडी वगैरे, स्वयंपाकाची भांडी, गॅस ओटा गॅस आवरणं, हे सगळे कामं तर सकाळी किचनमध्येच झाले होते. त्याच्यानंतर मग सकाळचं तर अप्प्यांचा नाश्ता वगैरे बनवला, तर ते तर आमचं जेवणच तेच झालं, त्याच्यामुळे जेवण वगैरे काही बनवावं लागलं नाही. अप्प्यांचाच नाश्ता प्लस जेवण झालं होतं. आणि मग आता स दुपारी परत काही मक्यां मक्के आदल्या दिवशी मी भाजले होते, काही मक्के राहिले होते, तर मग ते इथे मी उकडायला ठेवून दिले, कारण ते बाहेर ठेवले होते ना सोलून, तर मग त्याच्यावरती असे बारीक किडे पण बसतात, म्हणजे मुरकुटे असे बसतात, म्हणून म्हटलं नको, म्हणून उकडून ठेवून देऊया. तर इकडे मी एकीकडे मक्याचे कणीस जे आहेत ते उकडून घेतले होते. आणि मग दुसरीकडे ना बाबा आज गावाला जाणार होते, आज होता रविवार आणि आज जाणार होते, तर मग त्यांच्यासाठी टिफिन वगैरे बनवायचा होता. तर मग दुपारी मस्त टिफिन वगैरे बनवायला घेतला आणि उकडलेले आलू म्हणा किंवा भाजलेले आलू मला खूप आवडते, तर उकडलेले आलू मी एक तरी घास खात असते, उकडलेल्या आलूचा एक तरी घास, तर मी तसा खाऊन घेतला होता एक घास. आणि त्यानंतर इथे तयारी वगैरे सगळी केली होती भाजीची आणि इथे भाजी फोडणी द्यायला घेतली.
तेल गरम झाल्यानंतर कांदा आणि मिरची टाकली तर त्याचं तेल उडलं होतं, ते अद्विकला भीती वाटली, म्हणजे मम्मीच्या हातावर उडलं तर मग माझ्याही अंगावरती उडणार, म्हणून तो पण पळाला. तर काहीही करत असू द्या, मी इथे किचनमध्ये कुठलंही काम करत असू द्या, माझा अद्विक जो आहे तो मला सोडतच नाही. इकडनं नाही तर तिकडनं उभा असतो, इकडनं नाही तर तिकडनं उभा असतो. मग थोडंसं रागवलं की मग तो जातो, तात्पुरता जातो, पण तो परत लगेच येतो. तर इथे बटाट्याची भाजी जी आहे ती मस्त फोडणी देऊन दिली होती एका साईडला आणि दुसरीकडे म्हटलं चपात्या करून घ्याव्या. तर पटापट चपात्या पण करून घेतल्या. मक्याचे कणसं जे आहेत ते शिजून पण तयार होते. आणि इकडे स्वयंपाक झाल्यानंतर गॅस होता, गॅस पण परत आवरून घेतला आणि भांडीसुद्धा घासायला घेणार होते, कारण तर मग परत बाबाची जायची गडबड होणार आणि मग संध्याकाळी पुन्हा वेळ म्हणजे वेळ होता आता मला, म्हटलं आता वेळ आहे तर मग घासून घ्यावे म्हणून स्वयंपाकाची भांडी आत्ताच्या दुपारच्या, आणि मग अशी छोटी मोठी भांडी चहा पाण्याची वगैरे ती सगळी घासायला घेतली. आणि एकदा ही भांडी ठेवली असती ना तर मग संध्याकाळपर्यंत पुन्हा त्याच्यात भर पडली असती, पुन्हा भांडी वाढली असती, परत मग संध्याकाळी कंटाळा आला असता तर स्वयंपाक करूनच घासते असं झालं असतं, तर मग परत ते स्वयंपाकाची भांडी पडली असती, असा भरपूर सारा भांड्यांचा पसारा झाला असता. म्हणून म्हटलं चला आता भर बऱ्याचपैकी आहे भांडे तर मग घासून घ्यावे, आणि वेळ पण होता, म्हटलं चला आता भांडी पण घासून घ्यावी. भांडी वगैरे घासून घेतली चांगली, धुवून वगैरे ठेवून दिली. आणि परत आता इथे काही कामं संपत नाही. परत मला मी जो डीमार्टमधून किराणा आणला होता ना तो सुद्धा काढायचा बाकी होता. मी आधीच मिनी व्लॉगमध्ये तुमच्यासोबत शेअर केलं होतं, तर तो पण ते पण काम होतं. म्हटलं त्याच्या आधी बाबाचा टिफिन जो आहे तो भरून घ्यावा, तर ते बाबाचा टिफिन जो आहे गाव प्रवासात देण्यासाठीचा तो भरून बॅगमध्ये ठेवून दिला. आणि त्याच्यानंतर मग इथे किराणा काढायला घेतला. किराण्यात किराणा ना लिस्टनुसार चेक करत असते आपण, तर जे घेतो ते आपल्याला माहीत असतं, पण कधी कधी काय होते जेव्हा बिलिंग करतो ना तेव्हा डबल डबल एंट्री होऊन जाते कधी चुकून, तर मग ते पण चेक करावं लागतं तिकडनं येताना, आणि घरी पण आपल्याला ज्या वस्तू आपण आणल्या त्या बरोबर आल्या का ते पण चेक करायचं असतं. तर मग हे सगळं मी आता चेक करत आहे. आणि एवढा सगळा किराणा घेतला पण त्याच्यात एक वस्तू मी महत्त्वाची विसरली होती, मिठाचं पॉकेट. मग दुकानामधून मिठाचं पॉकेट आणावं लागलं आणि मग ते मी आज भरणीमध्ये भरून ठेवून दिलं होतं. सगळा किराणा काढायचा होता त्याच्यामुळे लक्षात आलं नाही. आणि मग कधी कधी माझ्यासोबत असं होतं बरं का, जेव्हा एखादी वस्तू घरात लक्षात असते, जाताना लक्षात असते, आणि तिथे जेव्हा आपण सामान घेतो ना डीमार्टसारख्या ठिकाणी किंवा दुकानामधून जरी घ्यायचं असलं तर गेल्यानंतर तिथे एखादी तरी वस्तू विसरून येतेच मी. आणि तसंच आता यावेळेने सुद्धा झालं आणि तिकडूनच काउंटरला गेलो, बिल वगैरे केलं ना घरी आलो, तर मिठाचं पॉकेट विसरूनच गेले होते.
किराणा घेत.
तर असो, तर सगळा किराणा चेक केला, सगळा किराणा काढून घेतला आणि आता मी इथे किराणा ठेवून देत आहे. काही ज्या किराण्यातल्या गोष्टी आहेत त्या मी फ्रीजमध्ये ठेवत असते, मसाला झालं किंवा चहा पॉकेट वगैरे एक्स्ट्रा असलं तर ते पण तिथंच ठेवून देत असते. असे बरेच सामान आहेत जे मी फ्रीजमध्ये ठेवते, कडधान्य वगैरे असं सगळं. आणि त्यानंतर इथे हे आपलं साबण वगैरे बाथरूममध्ये लागणारं सामान, तर हे सगळं इथे मी एका डब्यामध्ये ठेवत असते, कारण तर ठेवायला काही जागा नाही आहे हे सगळं. आणि बाहेर ठेवलं तर मग मुलं खेळण्यासाठीच काढतात, म्हणून मग एका डब्यामध्ये ठेवून देत असते ना. तसाही हा डबा माझ्या उपयोगी नसतो किचनमध्ये, म्हटलं चला हे तरी सामान ठेवायला उपयोगी पडणार, तर म्हणून मग हा ह्या डब्याचा उपयोग करते. आणि हा डबा माहीत आहे का, शिवांशच्या बड्डेच्या दिवशी मी आम्ही बिर्याणी ऑर्डर केली होती, तर त्याचा आहे.
असो, त्याच्यानंतर मग फ्रीजमधून काही डब डबे काढून घेतले होते, त्याच्यामध्ये मला थोडंसं सामान ठेवायचं होतं. तर मग म्हटलं चला आता ते ठेवून द्यावं. इकडे मी शेंगदाणे भरत आहे. अद्विकला शेंगदाणे आवडतात, मग जे काही खाण्याचं दिसलं ते लगेच हात पुढं करून मागतो, मग त्याला मी देत असते, थोडे तरी देत असते, नाही म्हणत नाही, थोडे तरी देत असते आणि तो घेतो पण थोडा थोडं थोडं दिलं तरी घेतो असं. तर सगळा किराणा जो आहे तुम्ही फ्रीजमध्ये बऱ्यापैकी ठेवला, म्हणजे त्यात आले पोहे आला, र पोहे आले, रवा आला, परत बेसन वगैरे हे सगळं मी इथेच ठेवत असते, कारण तर बाहेर लवकरच किडे लागून जातात म्हणून. आणि संध्याकाळ झाली, बाबाला पण जायचं होतं, बाबाची जायची तयारी झाली आणि बाबा तर निघले, घरून गेले सुद्धा गाडीमध्ये बसून, पण काय झालं ना, तिकडे गेल्यानंतर गाडी खराब झाली, तर परत बाबाला वापस यावं लागलं होतं. रात्री दीड वाजता बाबा घरी परत वापस आले होते. असं जातानाच आम्ही दोघांनी नमस्कार केला आणि शिवांशला पण आप्पांना सोडायला जायचं होतं, अद्विकला पण आप्पांना सोडायला जायचं होतं, पण पाऊस चालू होता त्याच्यामुळे या दोघांनाही नका जाऊ म्हटलं, तरी शिवांश जबरदस्तीनं गेला, अद्विकला तेवढं नेऊ दिलं नाही. असो, तर बाबा तर निघाले होते जाण्यासाठी, पण गाडी खराब झाली होती, त्याच्यामुळे मग बाबांना अर्ध्यातूनच वापस यावं लागलं. म्हणजे वाघोली खराडीच्या जवळपासच गाडी खराब झाली होती. बाबा जेव्हा मग घरी आले रात्री दीड वाजता, तर त्याच्यानंतर मग दुसऱ्या दिवशी व्हिडिओ काही शूट केला नाही. मग दुसऱ्या दिवशी बाबा गावाला गेले. चला तर हा व्हिडिओ मी इथे सेंड करते, मग भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.